नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका अशा मोहिमेबद्दल बोलणार आहोत जी खूप महत्वाची आहे, पण अनेकदा म्हणजे थोडी दुर्लक्षित राहते. त्यांची दक्षिण दिग्विजय मोहीम. आणि त्यातही विशेषतः मे सोळाशे सत्याहत्तर मधला जिंजी किल्ल्यावरचा ताबा. आपल्याकडे काही अभ्यासपूर्ण नोंदी आहेत, त्यातून आपण यामागचं धोरणात्मक चातुर्य समजून घेऊया. हा फक्त एक किल्ला जिंकणं नव्हतं, खरं तर यामागे एक मोठी दृष्टी होती.
अगदी बरोबर. आणि हे समजून घ्यायला आपल्याला सतराव्या शतकातली दक्षिणेकडची राजकीय परिस्थिती पाहावी लागेल. म्हणजे बघा, विजापूरची आदिलशाही तेव्हा आतल्या आत पोखरली होती. खूप कलह होते, सत्तेसाठी झगडा चालू होता.
अच्छा, म्हणजे ही अस्थिरता महाराजांच्या पथ्यावर पडली असं म्हणायला हरकत नाही.
हां, एक प्रकारे संधी मिळाली त्यांना.
तर मग सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक झाला. त्यानंतर महाराजांनी दक्षिणेकडे मोहरा का वळवला? काय उद्देश होते या मोहिमेमागे?
उद्देश अ, म्हणजे बरेच होते. एक तर आदिलशाहीला कर्नाटकातून जो पैसा मिळायचा तो थांबवणं, घोड्यांच्या व्यापाराचे मार्ग बंद करणं. दुसरं म्हणजे वडील शहाजीराजांची जी जहागीर होती कर्नाटकात, त्यावर आपला कायदेशीर हक्क सांगणं. आणि तिसरं जे खूप महत्वाचं होतं ते म्हणजे भविष्यात उत्तरेकडून, खासकरून औरंगजेबाकडून धोका वाढला तर दक्षिणेत एक सुरक्षित जागा तयार करणं. एक मजबूत किल्ला हवा होता.
म्हणजे भविष्याचा विचार करून टाकलेलं एक मोठं पाऊल होतं हे. पण एवढी मोठी मोहीम, त्यासाठी फक्त लष्करी बळ पुरलं असेल की अजून काही?
नाही नाही, इथेच तर महाराजांची मुत्सद्देगिरी दिसते. त्यांनी एकाच वेळी अनेक आघाड्यांवर काम केलं. उत्तरेला मोगल सुभेदार बहादूर खान होता, त्याच्याशी तात्पुरता तह केला, म्हणजे तिकडून धोका नाही. आणि दुसरीकडे गोवळकोंड्याचा कुतुबशहा, त्याचे मंत्री मदण्णा आणि अक्कण्णा खूप प्रभावी होते, त्यांच्याशी मैत्री केली.
अच्छा, गोवळकोंड्याशी मैत्री. त्याचा काय फायदा झाला?
खूप मोठा फायदा झाला. मोहिमेसाठी पैसा मिळाला, दरमहा तीन हजार. होल सैन्य मिळालं, साधारण पाच हजार सैनिक. आणि महत्वाचं म्हणजे किल्ले जिंकायला लागणारा तोफखाना मिळाला. या सगळ्यामुळे झालं काय की विजापूरचा जो मुख्य सरदार होता बहलोल खान, तो पूर्णपणे एकटा पडला.
वा, म्हणजे लष्करी आणि राजकीय दोन्ही पातळ्यांवरची ही खेळी होती. आता जरा जिंजीबद्दल बोलूया. हा किल्ला काही साधा नव्हता असं ऐकलंय.
अजिबात नाही. तीन टेकड्यांवर पसरलेला प्रचंड मोठा किल्ला. युरोपियन प्रवाशांनी तर त्याला पूर्वेकडील ट्रॉय असं म्हटलंय. आणि स्वतः महाराजांनी सुद्धा असं म्हणतात की त्याला भारतातला सगळ्यात अभेद्य किल्ला मानला होता.
हो, मग इतका मजबूत किल्ला, तो पण रक्ताचा एक थेंबही न सांडता कसा मिळाला? हे जरा आश्चर्यकारक आहे.
इथेच महाराजांचं कौशल्य आहे.
मे सोळाशे सत्याहत्तरमध्ये जिंजीचा किल्लेदार होता नासिर मोहम्मद खान. विजापुरात गोंधळ सुरू असल्यामुळे तो स्वतःच असुरक्षित होता. त्याला भीती वाटत होती. त्याने आधी किल्ला गोवळकोंड्याला देऊ केला होता, पण मदण्णामुळे तो महाराजांशी बोलायला तयार झाला.
आणि मग बोलणी यशस्वी झाली?
हो.
महाराजांनी त्याला खूप उदार प्रस्ताव दिला. पन्नास हजार होणांची रक्कम देऊ केली, जहागीर देऊ केली. नासिर खान लगेच तयार झाला आणि काहीही संघर्ष न होता किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला, शांततेत.
म्हणजे प्रत्यक्ष लढाई टाळली. याचा परिणाम काय झाला असेल?
परिणाम, प्रचंड वेळ वाचला, पैसा वाचला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसं वाचली. यालाच मिलिटरी भाषेत इकॉनॉमी ऑफ फोर्स म्हणतात. कमीत कमी शक्ती वापरून जास्तीत जास्त फायदा मिळवणं. ही वाचलेली ताकद नंतर शेरखान लोधीसारख्या इतरांना नियंत्रणात आणायला वापरता आली. विचार करा, वेल्लोरचा किल्ला जिंकायला पुढे चौदा महिने लागले होते. त्या मानाने जिंजीचा हा व्यवहार किती फायद्याचा ठरला.
हम्म, हे खरंय. किल्ला ताब्यात आल्यावर लगेच प्रशासन पण सुरू केलं असेल ना? अगदी. लगेच रघुनाथ पंत हणमंते यांची सुभेदार म्हणून नेमणूक केली. फक्त जिंकून थांबले नाहीत महाराज. तो प्रदेश स्वराज्याचा भाग बनवण्यावर भर दिला. जिंजीच्या तटबंदीची दुरुस्ती केली, इतकी चांगली केली की युरोपियन्सनी पण नोंद घेतलीय त्याची. नवीन बुरुज बांधले, खंदक खोल केले, पाण्याची सोय केली.
आणि सामाजिक सुधारणा पण केल्या असं ऐकलंय.
हो, तेही महत्वाचं आहे. गुलामगिरी बंद केली, जी मंदिरं पाडली गेली होती त्यांची दुरुस्ती केली. या सगळ्यामुळे तिथल्या लोकांना विश्वास वाटला. एका स्थिर प्रशासनाची सुरुवात झाली तिथे.
या विजयाचं खरं महत्त्व तर नंतर कळलं असेल, म्हणजे महाराजानंतरच्या काळात.
अगदी. त्याचं खरं महत्त्व दिसलं सोळाशे एकोणनव्वद नंतर. संभाजी महाराजांना पकडल्यावर जेव्हा औरंगजेब पूर्ण ताकदीने दक्षिणेत उतरला, तेव्हा परिस्थिती खूपच वाईट होती. त्यावेळी छत्रपती राजाराम महाराजांनी जिंजीला आपली राजधानी बनवलं.
अच्छा, जिंजी राजधानी बनली.
हो, आणि मग मोगलांनी त्या किल्ल्याला वेढा घातला. तब्बल आठ वर्ष चालला तो वेढा. मोगल इतिहासातला सगळ्यात लांब वेढा होता तो.
आठ वर्ष. आणि याच काळात महाराष्ट्रात काय परिस्थिती होती?
इथेच तर खरी गंमत आहे. जिंजी दक्षिणेत मोगलांना अडकावून ठेवत होती एक अॅनविलसारखी.
हां.
आणि त्याचवेळी महाराष्ट्रात संताजी घोरपडे, धनाजी जाधव हे सरदार मोगलांवर गनिमी काव्याने हल्ले करत होते, हातोड्यासारखे, हॅमर.
हम्म.
या अॅनविल अँड हॅमरमुळे औरंगजेबाची प्रचंड शक्ती विभागली गेली. तो थकून गेला आणि मराठा स्वराज्य वाचलं आणि पुन्हा उभं राहिलं.
हम्म. म्हणजे जिंजीचा ताबा घेणं ही केवळ एका किल्ल्याची गोष्ट नव्हती. ती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती, त्यांची मुत्सद्देगिरी होती, त्यांचं अचूक नियोजन होतं.
नक्कीच. या एका विजयाने मराठा साम्राज्याला एका अत्यंत कठीण काळात टिकून राहण्यासाठी एक भक्कम आधार दिला.
खरंच खूप प्रभावी नियोजन.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोच की जर जिंजीसारखा हा दक्षिणेकडचा महत्वाचा आणि सुरक्षित किल्ला, जो रक्तपाताशिवाय फक्त मुत्सद्देगिरीने मिळाला, तो जर असा मिळाला नसता, तर तर मराठ्यांच्या त्या स्वातंत्र्ययुद्धाचा इतिहास कदाचित किती वेगळा असता, नाही का?